इकडं चालू आहे पोहे बनवायचं.
कसं चाललंय? हा, चला बघा आता मी ब्लॉग सुरू करत आहे. Good morning. सकाळ सकाळ झाली आणि काळा चहा पिते बघा मी करून शेणी. आज काय दूधवाला आला नाही. ह्यांचं काय चाललंय तुम्हाला दाखवते. हे बघा स्वीटीने ह्यांनी सगळं फ्रीज बाहेर काढले आहेत. पुन्हा इकडं स्वीटी झाडते, किती केर निघालाय ह्याच्या पाठीमागं.
मग काय, सगळ्या घरातला केर आहे ही.
सगळ्या घरातला केर इथं काढून आणलाय गोळा करून शिनी. माझा देवारा बघा हे कुठं येऊन उभा राहिलाय. पटांगणच केलं की आता इकडं काढलं म्हणजे काय, पटांगणच केलंय की.
तेच की, ह्याला लय आले बी.
हा, चालतंय. कारण मी आंघोळ केली, ही पारुशीच इथे अजून
बाराशे म्हणलं बाराशेनेच करायचं. परत ते गाण पडायचं म्हणलं.
पारुशांनी चाललंय ह्यांचं. आंघोळ केली मी, चहा का पिली. आज काय दूध नाही चहाला. दूधवाल्याला फोन करते, पण हे असं पुट्ट काढून ठेवलं होतं. म्हणलं हे बसायला हे उपयोग होते, पण आता काढल्यात बाहेर, हे बाहेरच जाणार आहेत. हे काय राहत नाही आतमध्ये. आता स्वीटीने केर भरायला लागली आता कॅरी बॅगमध्ये.
मग काय तर.
हा मग काय तर लय झालता कचरा ह्याच्या ह्याच्या मागं लय होता हाय का नाही कचरा
हम्म.
साऱ्या ती तसली पाकोळ्या पाकोळ्याच लय होत्या हाय ना.
पाकोळ्या बी होत्या, परत ते तसलं काय म्हणतात चिलट दिले होते
हम्म
जिथे जागेवर आणून
झालं हाय असं परत जागे आणून ठेवलंय. आता काय हे खालचं फ फरची पुसून घ्यायची. आज आहे सोमवार,
हे झाड.
मला जायचंय गावाला.
कुठल्या गावाला जायचंय तुला?
मला गावाला जायचंय आज समाधी सोहळा आहे ज्ञानेश्वर माऊलीचा सांगवीला.
अरे पण समाधी सोहळा आहे, पण पण जायचंय कुठं?
सांगवीला सांगवीला.
सांगवीला जायचंय.
हा आवरले मी, आंघोळ केली.
एवढ्यामुळे आवरून आंघोळ्या करून आम्ही नाश्ता करून जाणार.
तुम्ही येणार आहे का नाही?
आम्ही
तुला सोडाय कोण? आम्हीच येणार आहे, दुसरं कोण येणार आहे?
<laughs> सुटी
हसते काय?
हं?
येणार आहे का?
मग काय.
चला मग उरका. हे राडा काढल्याला जिथले तिथं सगळं व्यवस्थित ठेवा, आंघोळ्या करा.
काय उर काय?
चला नऊ वाजता तरी गेलं पाहिजे आपण.
हो, नऊ वाजता.
नऊ वाजता जाऊ, आपलंच महाराज आहे इथं.
हा महाराज आपलंच इथं.
हं
मी गुरु केलेले आहे तर त्यांचं दर्शन वर्षात एकदाच होतं. दरवर्षी कीर्तन असतं त्यांचं तिथं, पुन्हा नाही दर्शन होत.
होय, बरं बरं, असू दे. चला, हा साफसफाई तर होऊ द्या आमची.
चला मी चहा पिते, उरका तुमच्या आंघोळ्या.
बर बर.
हा प्या. मम्मीने आज ब्लॉगची सुरुवात केली, कशी वाटली कमेंट करून सांगा. हाय का ना?
काय?
कोणा कोणाला आवडली मम्मीची ब्लॉगची सुरुवाती? चला, इथं आमचं झाडून चालू आहे. आता ही दिवाण कपट काय करायचं, जिथले तिथं जागेवर लावून टाकायचं, हाय का नाही?
हो.
कसं चाललंय?
गप बसायचं आपण, काय करायचं ते करून द्यायचं.
मग काय सगळं फेकू फेकू दिलं इथं खाली.
साफसफाई करायला लागल्या कुठल्या वस्तू कुठं जाते सांगता येत नाही.
सांगता येत नाही लवकर गमत.
पुन्हा उद्या जी पाहिजे ते सापडणार नाही.
मग काय तर काय फेकलं हे? हो हो हो.
कोकी बिकी सगळे बाहेर पडायला लागले.
ह्यांच्यापाशी थांबणं मग चुकलं जाईल.
हम्म काय इंद्रा काय काय.
मग काय असं आम्ही चेंज केलं बघा. फ्रीज असं इथं लावलं, देवघर इथं मांडलं आणि ही जी कपाट आहे का नाही तिथं लावलंय बघा असं. आणि आता ही सगळी ठीक आहे तिथं ठेवायची ह्या कोपऱ्यात होते तिथं.
देवघर पहिलं आपलं इथंच होतं.
लग्नाच्या अगोदर ना, हो तिथंच होतं. बांधलं बाबा.
लसूण संपलंच आहे आता, त्यातलं थोडाच राहिला तर.
लसूण सगळं खराब आहे. काढता होय आकाश कंदील.
मग काय झाली दिवाळी.
बर झाली दिवाळी, आता आकाश कंदील काढतो तर. आणि बघा कसं राडा आणून ठेवला बाहेर. लावलं का हे बघा असं लावले. ठीक आहे.
चला सकाळ सकाळ चालू आहे बघा इथं नाश्ता, इथं पोहे बनवायचं चालू आहे. स्नेहलने केली आंघोळ, मी केली आंघोळ, मस्तपैकी घराचं साफसफाई केली. कसं वाटतंय बघा आता लोकेशन तुम्हाला. लोकेशन म्हणजे सगळं चेंज केलंय. देवघर पहिलं जुनं होतं तिथं लावलं, कपाट तिथं लावलं, परत फ्रीज इकडं अलीकडे घेतलं, इकडं गहू ज्वारी शेंगदाणं, इकडं चालू आहे पोहे बनवायचं. आणि सांगवीला मला आज जायचं होतं, तर मम्मीसाठी जायचं होतं, तर आज होता गोपालकाला. मम्मी मम्मी सकाळ फोन करते, काय फोन लागा नाही मामाला. हा लागतोय का नाही?
हम्म नाही लागत. चल दहा वाजता कीर्तन चालू.
होय
हम्म
डायरेक्ट कुठं आता?
डायरेक्ट कीर्तनातच जायचं.
होय फोन लाव की, फोन लागत असेल की.
हम्म नाही लागत दोघाचा बी, आजीचा बी मामाचा बी लागा नाही.
होय बरं मग मग काय करायचं?
हम्म कर नाश्ता, जाऊ मग दोघ जण.
होय आणि स्वीटी, स्वीटी तू काय करते, थांबते का येते? हा तू घरी थांबते का?
हम्म.
मग तुझा आवर, आपल्याला जरा बाहेर जायचंय. हा हो
हा होय.
चला इकडं नाश्ता होतोय तेव्हा नाश्ता करून घेतो. आणि इकडं आकाश कंदील होता, आकाश कंदील बी खाली काढून ठेवलाय, तो इकडं लावला. आणि दोन काळू बाळू कसे झोपले हे
मग केस मऊ झाले ते, मऊ झाले ते.
कशाने कशाने झाले?
काल स्वीटीने कोरफड लावले.
होय चांगलं लावली की.
हम्म मऊ झाले त्याचे, मऊ सुटसुटीत झाले.
होय
हम्म
चल मग नाश्ता कर. तुझा काय उपास आहे काय आज मग?
आज सोमवार आहे.
होय बरं.
हम्म
गावाकडची सकाळ. हम्म आज आठवडे बाजार आहे आमचा. झालं का पोहे का टाकले अजून का टाकायचे?
आता नाही, हे चालू आहे.
आता शिक भाजून घेते का?
हा.
बरं. तर बघा, ही त्या दिवशी स्नेहलला हा ड्रेस आणला होता, तर आज तिने घातलाय. कसं वाटतंय सांगा बरं. मला तर भारी वाटतंय.
होय.
हम्म. चला पोळी होते, निघूया मग मामा. आता आलाय नाश्ता, स्नेहलने घेऊन आले आणि ह्या कपड्याच्या गड्या घालायच्यात आहे का नाही?
मग काय,
परत म्हणतील कपडे का टाकून दिलेत. कशी हसती.
ते पण काय करायचं.
हं. चला नाश्ता करून घेऊया. इकडं बघा, नाश्ता झालं, कपडे बदलले आणि इकडं चालू आहे मम्मीच. बघा काय चालू आहे मम्मी तुझं?
हे इडली डोसा इडलीला भिजू घातले या.
इडलीच. होय.
मला म्हणले वाटा ते, मग वाटायला लागले. आता जायचंय पण म्हणलं आता चल तुझे कपडे घालून होस तर वाटून घेते.
हा हा झालं असलं तर तेवढं बास कर.
एवढा शेवटचा आहे.
होय. चला आता मम्मीला चाललोय सोडायला सांगवीला. तर चला मग निघूया सांगवीला आता. आता पोहोचलोय सांगवीमध्ये. इथं बघा कार्यक्रम चालू झालाय. चला आता मामाकडे गाठ घेतो, गाडी लावतो कुठल्या तर साईडला.
असा प्रासंगिक कार्यक्रम आहे आजचा आपला. संप्रदायाला.
चला घरी आलो, मम्मीला तिथं अं, गावामध्ये सोडलं आणि म्हणलं आलो इथं देवीचं दर्शन घेतलं मस्तपैकी. चला तुम्हाला देवी दाखवतो. तर देवी इकडंच आहे खरंच आहे, तर तुम्ही बघितलंच आहे. खेळत होते इथं भरपूर, धिंगाणा घालत होत्या. तर ही आपली देवी, इथं दर्शन घेतलं आणि घरी घरी कोणच नाही, घरची सगळी तिकडेच गेलेत. आणि आजचा ब्लॉग मम्मीचा कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला इथंच एंड करतो. Bye bye. Okay, bye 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 bye.